नमस्कार, PAM'S रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आता सध्या सगळ्यांचे बरेचसे केस पांढरे होत चालले आहेत किंवा कमी वयातच पांढरे केस होतात. तर त्यासाठी आपण डाय लावतो, पण ते नॅचरल नसतात, त्यामुळे आपले डोळ्यांवर परिणाम होतात, डोळे चष्मा लागतो किंवा केमिकल असल्यामुळे आपल्या डोकंदुखीचा किंवा स्किनला प्रॉब्लेम येतात. तर घरच्या घरी तुम्हाला नॅचरल पद्धतीने आयुर्वेदिक पद्धतीचा डाय कसा करायचा ते सांगते. ज्या वस्तू आपण फेकून देतो त्यापासून आपण सुंदर असा आयुर्वेदिक डाय करायचा आहे. आपल्या प्रत्येकाला नारळ हे माहिती आहे. ह्या नारळाच्या शेंड्या आहेत, मी कापून घेतलेल्या आहेत. ह्या अशा पद्धतीच्या असतात बघा. आपण या फेकून देतो तर त्यांचे तुकडे केलेले आहेत आणि ते मी एक तवा ठेवलेला आहे. आपल्याला लोखंडी तव्यावर ते पूर्णपणे भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण कांद्याची सालं आहे, कांदा भाजीला टाकतो तेव्हा कांद्याची सालं फेकून देतो. लसूणची सालं असली तर तीही घेतली तरी काही हरकत नाही. तर ही सालं आपण जमा करून ठेवायची आहे आणि आपल्याला हे नारळाच्या शेंड्या पूर्णपणे काळ्या भाजून घ्यायच्या आहे. अगदी काळ्या झाल्या पाहिजे, आपल्याला त्याची पावडर करायची आहे. हे पास पूर्ण असं काळं झालेलं आहे. आता हे सालं पण आपल्याला त्यात घालून द्यायची आहे आणि तीसुद्धा आपल्याला पूर्ण भाजून घ्यायची आहे. अगदी थोडीशी पावडर होते, परंतु हे अगदी हा आयुर्वेदिक घरगुती नुस्खा आहे. कांद्याचा रस लावला तरी केसांना खूप चांगला फायदा होतो, म्हणून कांदा हा केसांसाठी खूप चांगला पौष्टिक आहे. आता हे थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर आपल्याला पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे, काळजी घ्यायची आहे आणि मग आपल्याला मिक्सरमध्ये त्याची पावडर करायची आहे. हे पहा, मस्त अशी पावडर अगदी थंड झाली. जरा वेळ लागतो, परंतु पूर्ण थंड झाल्याशिवाय तिला मिक्सरच्या भांड्यात टाकायची नाही आहे. ही पावडर मिक्सरच्या भांड्यात टाकूया. आता यात आपल्याला मी अशी आवळा पावडर बनवून ठेवलेली आहे. 1-2 चमचे आपण आवळा पावडर टाकूया. त्यानंतर तुळशी पावडर. आवळा आणि तुळशीचं कॉम्बिनेशन अगदी सुंदर असतं, कारण केस काळे करण्यास खूप झटपट येतं. ही एक जास्वंदाची पावडर आहे. माझ्या गार्डनमध्ये जास्वंदाची फुलं असतात, तर मी ती जास्वंदाची फुलं देखील सुकवून पावडर करून ठेवते. त्यानंतर तुळशीही भरपूर लावलेल्या आहेत. तुळशीची पावडर देखील अशीच मी तयार करून ठेवते. कोणाला लागणार असेल तर नक्की कळवा. आता हे मिक्सरचं भांडं आपण आधीच ऑलरेडी बारीक केलेलं आहे, परंतु आपण हे सगळं एकजीव होण्यासाठी आपण मिक्सरचं भांडं फिरवून घेऊया आणि सुंदर असं वस्त्रगाळ कपड्याने गाळून घेऊया पावडर. हे पहा, मस्त अशी बारीक पावडर तयार झालेली आहे. आता आपल्याला जेव्हा डोक्याला लावायची आहे किंवा केस धुवायचे त्याआधी तुम्ही मस्त असं तुमचे केस किती लांब आहे त्या अंदाजानुसार घ्यायचं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही गुलाबजल घेऊ शकतात. मी आता गुलाबजल घेतलं आहे.
जर तुमच्याकडे ही वाटी लोखंडी असली तर आणखी उत्तम, अगदी लवकर त्याचा फरक पडतो. लोखंडी वाटीत जर तुम्ही 2-3 तास आधी भिजत घालून ठेवली तर काळे होण्यासाठी झटपट मदत होते. हे गुलाबजल टाकून आपण असं मिक्स करून ठेवायचं आहे एक 2-3 तास आणि मग आपल्याला केसांना केस धुण्याच्या अर्धा ते 1 तास आधी लावायचं आहे. जर तुम्ही तेल टाकलं तर तिळाचं तेल किंवा तुम्ही मोहरीचं तेल टाकून हे पेस्ट बनवू शकतात आणि ही पेस्ट तुम्ही केसांना अशा पद्धतीने अप्लाय करू शकतात. अशा पद्धतीने केल्यानंतर तुम्हाला हे भिजवून ठेवायचं आहे, कारण लगेच लावायचं नाही आहे, कारण यामध्ये जास्वंद पावडर, आवळा पावडर आणि तुळशी पावडर यांचं प्रक्रिया सुरू होण्यास, काळं होण्यास मदत होते आणि 2-3 तासानंतर ते खूप जास्त काळं होतं आणि केस लवकर काळे होतात. म्हणून हे असं नैसर्गिक एक आयुर्वेदिक डाय तयार करायचा आहे घरच्या घरी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. केस तुम्ही लावल्यानंतर अर्धा तास राहू द्या, हे नक्की लक्षात ठेवा. अर्धा ते 1 तास राहू द्यायचं आहे आणि नंतर तुम्ही केस धुवायचे आहे. केसांना खूप चांगली चमक येते, केस काळे होण्यास खूप चांगली मदत होते. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.